मंडळी नमस्कार, मुंबईचा शिरशिकर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण रत्नागिरी या ठिकाणी आलेलो आहे. दहा आणि अकरा ह्या दोन दिवसात मैदान अरेंज केलेलं होतं. आपल्यासमोर जे दिसतंय एकदम छोटी महिला पैलवान, पंचवीसच्या आतली, हा पंचवीस किलो गटाच्या आतली जी आहे महिला कुमारी वेदिका चव्हाण. बघितल्यानंतर वाटतंय एक हजार Nonstop सपाटे मारेल, वाटलं नाही ना? थोड्या वेळाने आपण त्याचा डेमो पण घेणार आहोत. आणि तयार वेदिकाचं जेवढं कौतुक करू तेवढं कमीच आहे. वेदिका, थोडक्यात सांग काय काय केलीस तयारी तू?
मी वस्ताद सांगतील ते खाय खाल्लं, परत प्रॅक्टिसला खूप कष्ट केलं म्हणून मला दुसरा नंबर मिळाला.
हा हा ओके. आज आहे कुस्ती,
काल झाली माझी खेळ.
काल झाली, मग काल कशी झाली कुस्ती, कोणाबरोबर होती आणि किती वेळ लागला ती कुस्ती करायला?
काल मला दोन ते तीन मिनिटं लागली कुस्ती करायला आणि माझ्यासोबत समीक्षा मगदूम नावाची मुलगी होती.
हा हा कोणत्या डावावरती विजय मिळवलास?
सॉरी.
अच्छा, हा. आता वेदिका, पुढे काय विचार केलेला आहेस तू?
पुढं मला ऑलिम्पिकला मेडल मारायचं आहे.
बरं वेदिका, तू लहान आहेस, ठीक आहे, मान्य, पण बघा मूर्ती लहान कीर्ती, मूर्ती लहानच असते नेहमी, कीर्ती महानच असते. वेदिका, वस्तादांविषयी सांग, वस्तादांचं नाव काय आहे?
माझ्या वस्तादांचं नाव सखाराम पाटील नाही.
हा, मग ते तुझ्याकडून कशा पद्धतीने प्रॅक्टिस करून घेतात? कारण तू एक हजार सपाटे Nonstop मारतेस, कसं प्रॅक्टिस करून घेतात?
माझे वस्ताद मला खूप कष्ट करतात आणि मला खायला सांगतील ते खायचं,
हा हा मग
म्हणून मला जिल्ह्याला दुसरं दोन नंबर मिळाला.
बघा, आपण तिचं खरोखर मनापासून हार्दिक अभिनंदनच केलं पाहिजे तिचं. आणि छोटा जीव आहे पण किती मोठी कामगिरी करते, म्हणजे खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. तर वेदिका, इथून पुढच्या वाटचालीसाठी तुला मुंबईचा शिरशिकर आणि सर्व लाखो जे दर्शक आहेत त्यांच्याकडून तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छान.